You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत.
देशातील रोबोटिक रिप्लेसमेंटचे प्रणेते डॉक्टर नरेंद्र वैद्य यांची तीस डिसेंबरला अरुणोदय हॉस्पिटलमध्ये प्रथमच सुपर स्पेशालिटी ओपीडी. आमदार संग्राम जगताप यांच्या पुढाकारातून गुडघे, खुबा, सांधिवात तसेच हाडांच्या दुखण्याने त्रस्त असणाऱ्या रुग्णांसाठी मोठी संधी. पुण्याच्या लोकमान्य हॉस्पिटलतर्फे तसेच आमदार संग्राम जगताप यांच्या पुढाकारातून गुडघे व सांधेदुखीच्या रुग्णांसाठी सुपर स्पेशालिटी अस्थिरोग तपासणीचे आयोजन अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे शनिवार दिनांक तीस डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजल्यापासून करणार असून आंतरराष्ट्रीय कीर्तीचे सांधेरोपण तज्ज्ञ सुप्रसिद्ध डॉक्टर नरेंद्र वैद्य हे गुडघेदुखी, खुबा, सांधिवात तसेच हाडांच्या दुखण्याने त्रस्त असणाऱ्या रुग्णांची तपासणी करणार आहेत. ही सुविधा ahmednagar येथे प्रथमच आमच्या रुग्णालयामार्फत उपलब्ध केली जात आहे. नगर शहर व परिसरातील ग्रामीण अस्थिरोग रुग्णांना अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे उपचार व्हावेत या उद्देशाने ही सुविधा निर्माण केली जाणार आहे. यामध्ये सहभागी रुग्णांना शस्त्रक्रियेत खास सवलत दिली जाणार आहे. गरजू रुग्णांनी अरुणोदय रुग्णालय येथे आकाश शहाणे मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी चौऱ्याऐंशी पंच्याण्णव तसेच अजित घाग त्र्याऐंशी पंचावन्न त्र्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ या क्रमांकावर संपर्क साधावा असे आवाहन अरुणोदय हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर शशिकांत फाटके यांनी सांगितले. यावेळी अर्चना पतंगे उपस्थित होत्या.
अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल व लोकमान्य हॉस्पिटल पुणे हा आंतरराष्ट्रीय विख्यात जे डॉक्टर नरेंद्र वैद्य आहेत, जे आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सांधेरोग तज्ज्ञ, जे आपल्या नगरमध्ये प्रथमच अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये रोबोटिक असिस्टंट नी रिप्लेसमेंट करणार आहेत. त्यांची ओ पी डी येत्या शनिवारपासनं तीस डिसेंबरपासनं अरुणोदय सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल येथे चालू होणार आहे. तर जे काही पेशंट्स असतील नगरमधले, नगरच्या बाहेरील, मी त्यांना सर्वांना आव्हान करते की गुडघेदुखी, सांधेदुखी, मणक्याचा आजार जे काही आहे त्याला घाबरू नका, बाहेर पडा आणि अल्प दरामध्ये तुमची जे उपचार करून घ्या आणि जास्तीत जास्त याचा लाभ घ्या. धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर श्रीकृष्ण जोशी, लोकमान्य हॉस्पिटलमध्ये मेडिकल डायरेक्टर म्हणून काम करतो आणि नगरमध्ये अरुणोदय हॉस्पिटलच्या माध्यमातून इथले जे विद्यमान आमदार आहेत संग्राम भैया जगताप यांच्या प्रयत्नातून आम्ही लोकमान्य हॉस्पिटलचे जे मॅनेजिंग डायरेक्टर आहेत आणि जगामध्ये आंतरराष्ट्रीय ख्यातीचे रोबोटिक्स असिस्टेड सांधेरोपण तज्ज्ञ म्हणून ज्यांची ओळख आहे असे डॉक्टर नरेंद्र वैद्य हे शनिवारी दिनांक तीस रोजी सकाळी नऊ वाजता या ठिकाणी गुडघेदुखी, खुबेदुखी, मणक्याचे विकार या रुग्णांना ओपीडीद्वारे सेवा देणार आहोत. अरुणोदय हॉस्पिटल आणि लोकमान्य हॉस्पिटल यांचा सामंजस्य करार झालेला आहे आणि जगातल्या ज्या अस्थिरोगातल्या ज्या अत्याधुनिक तंत्रज्ञान आहेत म्हणजे robotic assisted knee replacement surgery असेल, मणक्यांसाठी ज्या कॉ कॉब्लेशन थेरपी असतील किंवा स्पाईनची मिनिमल इन्व्हेसिव्ह स्पाईनचे ऑपरेशन्स असतील, खुब्यासाठी हिप रिप्लेसमेंटसारख्या सर्जरी असतील, या सर्जरी या ठिकाणी लोकमान्य हॉस्पिटलच्या माध्यमातून देणार आहेत. माझी नगरवासियांना कळकळीची विनंती आहे की डॉक्टर नरेंद्र वैद्य आपल्या शहरामध्ये आपल्यासाठी येणार आहेत, तर इथल्या नगर आणि ग्रामीण परिसरातल्या रुग्णांनी या संधीचा जरूर असा फायदा करून घ्यावा.
नमस्कार, मी डॉक्टर नरेंद्र वैद्य, लोकमान्य हॉस्पिटल ग्रुपचा मी मॅनेजिंग डायरेक्टर आणि चीफ ऑर्थोपेडिक आणि जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन आहे. आज आपण बघितलं तर आपली जीवनशैली जी आहे ती बैठी जीवनशैली झालेली आहे, व्यायामाचा अभाव आहे, धकाधकीचं जीवन आहे आणि या सगळ्या भानगडींमुळं आज ऑर्थोपेडिकचे प्रॉब्लेम्स हे समाजामध्ये वाढलेले दिसतात. फक्त उतार वयातच नाही तर बऱ्याच वेळेला तरुणपणी सुद्धा ह्या व्याधींनी आपल्याला अनेक तरुण मुलं ही व्याधीग्रस्त दिसतात. आपण नेहमी समजलं पाहिजे की movement is life and life is movement. हाडांच्या आणि सांध्यांच्या आजारामुळं आपल्या मोबिलिटीवर म्हणजे आपल्या हालचालींवर फरक पडतो, आपलं वजन वाढायला लागतं, हाडांना बाक येतो आणि त्यामुळे ओव्हरऑल मोबिलिटी आपली कमी होती. जवळजवळ आपण बघितलं तर ऐंशी टक्के लोकांना आपल्या आयुष्यात कधी ना कधीतरी स्पाईनचे म्हणजे कम कमरेचे किंवा मानेचे प्रॉब्लेमनी आपल्याला भेडसावलेलं असतं. जवळजवळ साठ ते पासष्ट टक्के सिनियर सिटीजन्सला गुडघेदुखीने त्रस्त केलेलं असतं. तर अशा प्रकारे समाजामध्ये फार मोठ्या प्रमाणावर यामुळे ही व्याधी निर्माण झालेली आहे, ज्यामुळे आपल्याला डिसॅबिलिटी येऊ शकते. तर आता लोकमान्य हॉस्पिटलतर्फे फक्त शहरातच नव्हे तर निम शहरी भाग किंवा डिस्ट्रिक्ट प्लेसेस आणि वेगवेगळ्या ग्रामीण भागातल्या रुग्णांना फायदा व्हावा म्हणून लोकमान्य हॉस्पिटल्सतर्फे वेगवेगळ्या ठिकाणी कॅम्प्स ऑर्गनाईज केलं जातं की ज्यामुळे तज्ज्ञ डॉक्टर जे आहेत ते त्यांची तपासणी रुग्णांची करून त्यांना सवलतीच्या दरामध्ये किंवा वाजवी दरामध्ये आपल्याला उपचार उपलब्ध करून देतात. तर याचा आपण जरूर फायदा घ्यावा असं मला वाटतं.
नमस्कार, मी सुमती द्वारकानाथ देशपांडे. मला गुडघ्याचा ता त्रास फार वर्षापासून होता, जवळजवळ पंधरा एक वर्ष होऊन गेले होते आणि अक्षरशः रडायला येत होतं मला, गुडघे दुखत होते त्यावेळेस, चालताना त्रास व्हायचा, अगदी नको नको झालं होतं मला. पण मी नंतर वैद्य सरांकडे ऑपरेशन केलं, नरेंद्र वैद्य, आणि आता मला ऑपरेशन करून दोन वर्ष झाली. माझं ऑपरेशन इतकं छान झालं आहे की मला जाणीव पण होत नाही की कधी माझे गुडघे दुखत होते. मी अगदी खुश आहे आणि अगदी माझं वय पण कमी झाल्यासारखं वाटतंय मला आता. त्याच्यामुळे <laughs> मी फार आनंदात आहे आणि डॉक्टरांचे आभार मानते की त्यांनी मला नवजीवन दिलं. धन्यवाद doctor.
Bureau report, A T V news, Ahmednagar.